CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
उजनी, सोलापूर. उन्हाचा तडाखा वाढत असल्याने शेतीपिकांना पाण्याचा ताण पडू लागला आहे. उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही 49.67 टक्क्यांवर आला आहे. शेतकऱ्यांना आता उन्हाळी आवर्तन सोडले जाणार असून त्याचा निर्णय बुधवारी ता. 5 मुंबईत होणाऱ्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत होणार आहे. त्याच दिवशी धरणातून शेतीसाठी पाणी सोडले जाऊ शकते, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. या निर्णयामुळे 1.5 लाख हेक्टरची तहान भागणार आहे. सोलापूर, धाराशिव, इंदापूर, बारामती, कर्जत, जामखेड या शहरांसाठी आधार असलेले व सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणात 9 नोव्हेंबरपर्यंत 111.28%, एकूण 123.28 टीएमसी पाणीसाठा होता. मागील 4 महिन्यांत उन्हाची तीव्रता अधिक नसताना देखील धरणातील 33 टीएमसी पाणी कमी झाले आहे. सोलापूर शहराला दोनदा भीमा नदीतून पाणी सोडण्यात आले असून शेतीलाही एक आवर्तन देण्यात आले आहे. सध्या सीना, माढा, दहिगाव उपसा सिंचन योजनांमधून 453 क्युसेक व बोगद्यातून 80 क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. आता एप्रिलअखेर सोलापूर शहरासाठी आणखी एकदा पाणी नदीतून सोडावे लागणार आहे. याशिवाय धरणावरील 43 पाणीपुरवठ्याच्या योजनांसह 100हून अधिक ग्रामपंचायतींचा पाणीपुरवठा धरणावरूनच आहे. कडक उन्हामुळे बाष्पीभवनही होते. त्यामुळे आताच शेतीला आवर्तन द्यावे लागणार असून आणखी काही दिवस विलंब झाल्यास पातळी कमी होऊन पाणी सोडता येणार नाही. पाणी पातळी उणे 20 टक्क्यांवर गेल्यास कॅनॉलमधून पाणी सोडता येत नाही. दुसरीकडे शेतीला पाणी सोडून एक महिना आता पूर्ण झाला आहे. या पार्श्वभूमीवर आता 5 मार्चपासून शेतीसाठी पाणी सोडण्याचे नियोजन लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाने केले आहे. कालवा सल्लागार समितीचा निर्णय झाल्यानंतर धरणाचे दरवाजे उघडले जाणार आहेत. उजनी धरणातील पाणीसाठा. एकूण पाणीसाठा 90.25 टीएमसी. उपयुक्त पाणीसाठा 26.55 टीएमसी. पाण्याची टक्केवारी 49.67%.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.